आयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या मूर्ती स्थापनेला एक वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने ठाणे शहरात विशेषतः लाडूंचं वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे महानगरपालिका भवनाजवळ झालेल्या सोहळ्याच्या उद्घाटन सोहळ्यास कारसेवक आमदार संजय केळकर यांच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी आमदार निरंजन डावखरे, भारतीय जनता पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार व इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, ठाणेकर नागरिक, भाविक भक्त मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. या प्रसंगी भाविकांनी लाडू वाटपाचा लाभ घेतला. कार्यक्रमाचं आयोजन ठाणे शहरातील भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष महेश परशुराम कदम यांच्या वतीने करण्यात आलं. कार्यक्रमादरम्यान श्रीराम मंदिर उभारणीतील योगदानाची आठवण करून दिली गेली आणि प्रभू श्रीरामांच्या आशीर्वादाने समाजात एकता, सद्भावना आणि धर्मभाव काय कायम राहावा असा संदेश देण्यात आला. भाविकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे सोहळ्याला मंगलमय रंग भरला. उपस्थितांनी लाडू वाटपाचा आनंद घेत प्रभू श्रीरामाचे आशीर्वाद घेतले आणि या कार्यक्रमाने ठाणे शहरात भक्तिभावाची अनोखी अनुभूती पाहायला मिळाली.
राम मंदिराला एक वर्ष झाल्यामुळे लाडू भरून नागरिकांना जय श्रीराम.
शबरी खिलाई मेरे मन से अहिल्या कर गई प्रभु चरण से. ओ शबरी खिलाई मेरे मन से अहिल्या कर गई प्रभु चरण से. तुलसीदास अमर.
आमदार संजय केळकर, वाघुले, आमदार निरंजन डावखरे, नारायण पवार.
निश्चितपणे तमाम सगळ्या रामभक्तांना, राष्ट्रभक्तांना हा खूप आनंदाचा असा दिवस आहे. एवढ्या वर्षाच्या, शेकडो वर्षाच्या लढाईनंतर त्या ठिकाणी सहा डिसेंबरला जो ढाचा होता तो पडला आणि त्यानंतर अनेक दिवसानंतर, अनेक काळानंतर त्या ठिकाणी राम मंदिराची पुन्हा एकदा पुनर्स्थापना झाली. खरं म्हणजे प्रभू रामचंद्र हा आमचा आदर्श आहे. आमच्या मनामनामध्ये रामराज्याची संकल्पना आमच्या मनामध्ये आहे आणि हा आदर्श घेऊन देशवासीय जे आहेत ते पुढे जात आहेत आणि म्हणूनच रामराज्याची कल्पना घेऊनच काम करण्या अभिप्रेत आहे. हा प्रत्येक रामभक्तासाठी अत्यंत अत्यंत आनंदाचा दिवस आहे. माझ्यासारखा कारसेवक की दोन वेळा ज्याने कारसेवा केली त्याला तर अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे की ज्यावेळेला ही लढाई, शेवटची लढाई यशस्वी झाली तर त्याचा साक्षीदार होण्याचा आमच्यासारख्या अनेक कारसेवकांना भाग्य लाभलं. त्यामुळे आमचा आनंद तर आज द्विगुणित आहे. केवळ मंदिराची स्थापना नाही आहे तर खऱ्या अर्थाने रामराज्याची स्थापना जी आहे ती या देशामध्ये, या राज्यामध्ये सुरू झालेली आहे आणि त्याच्या वर्षपूर्तीकरता तमाम सगळ्या नागरिकांना आम्ही शुभेच्छा देतोय, लाडू वाटतोय, त्यांचं तोंड गोड करतोय. तर म्हणजे एक है तो सेफ है याची नांदी खरी तिकडेच आहे. म्हणजे की एक असलं तर निश्चितपणे आपल्याला देश पुढे नेता येईल, एक असलं तर देशाला आपल्याला जे विश्वामध्ये न्यायचं आहे पुढे विकासाच्या दृष्टीने, आणि त्याच्यामुळे ही रामराज्याची संकल्पनाच ती आहे की सगळ्यांना बरोबर घेऊन चला आणि त्याच्यामुळे आज त्याचा जास्ती आनंद आहे.
वर्षी बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला अयोध्यामध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा संपन्न झालं आणि आज बरोबर ह्या गोष्टीला एक वर्ष पूर्ती झाली असल्यामुळे मी ठाणेकरांना कारसेवक आमदार, जनसेवक आमदार संजय केळकर साहेब यांच्या शुभ हस्ते लाडू वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलं होतं. आणि मी ठाणेकरांना मागच्या वर्षी एक आवाहन केलं होतं की विनंती केली होती की पुन्हा एकदा या व्यासपीठावरती आदरणीय आमदार, जनसेवक आमदार केळकर साहेबांना हॅट्रिक संधी देण्यात यावी आणि स्थानिकांनी ते संधी आमचं ऐकलं त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करण्यासाठी आज मी हा कार्यक्रम आयोजित केलेला.